किणी येथील दुष्कर्म आणि अॅट्रॉसिटी प्रकरणातील आरोपीस जिल्हा व सत्र न्यायालयाकडून जामीन मंजूर. ॲडव्होकेट सचिन इंगळगी यांची माहिती. दोन वर्षांपूर्वी अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेऊन तिच्यावर दुष्कर्म आणि अॅट्रॉसिटी प्रकरणी अटकेतील आरोपी शरद शिवाजी पवार, राहणार किणी, तालुका अक्कलकोट, या आरोपी पतीस जिल्हा व सत्र न्यायाधीश केंद्रे यांनी जामिनावर मुक्तता केल्याची माहिती आरोपीचे वकील ॲडव्होकेट सचिन इंगळगी यांनी बुधवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिली. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन इंगळगी यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार यांनी काम पाहिले.
दुष्कर्म व ॲट्रॉसिटी प्रकरणी अटकेतील आरोपीस जामीन मंजूर. यात हकीकत अशी की दिनांक दहा जानेवारी दोन हजार बावीस रोजी यातील आरोपी शरद शिवाजी पवार वय एकतीस, राहणार किणी, तालुका अक्कलकोट यांनी अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून दोन वर्षापूर्वी पळून नेले होते व तिच्यावर दुष्कर्म केले होते. त्या प्रकरणी पीडिताची आई हिने अक्कलकोट नॉर्थ पोलीस स्टेशनला आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. दोन वर्षांनी आरोपीस पोलिसांनी अटक केली व न्यायालयीन कोठडीत ठेवले होते. सदर आरोपी हा पीडित मुलीबरोबर पुणे येथे होता. पुणे येथील दौंड येथील नांदूर या गावात दोन वर्षे दोघं राहत होते. मुलीला पुण्याला घेऊन गेल्यानंतर तिथं तिच्यासोबत एका खोलीत लग्न केलं व दोन वर्षांनी त्यांना एक मुलगा झाला. त्यानंतर मुल आरोपी हा दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी पोलिसांनी अटक केलं त्यांना आणि त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवला होता. तर आरोपी याच्या विरुद्ध पोक्सो ॲक्ट चार आठ बारा व ॲट्रॉसिटी ॲक्ट व तसेच तीनशे त्रेसष्ट, तीनशे शहात्तर, तीनशे सत्तर आणि तीनशे सहासष्ट अचा गुन्हा दाखल होता. सदरचा दोषारोपपत्र आल्यानंतर आरोपींनी सोला सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. सदर जामिनाच्या अर्जावेळी मेहरबान न्यायालयाने सूरज केंद्रे साहेबांनी आरोपीस जामिनावर मुक्तता केली. यात आरोपी यांनी पीडित मुलीबरोबर विवाह केला होता व त्यास एक मुलगा आहे आणि पळून जाताना पीडित मुलीचे वय हे सोळा वर्षापेक्षा जास्त होते आणि दोघांमध्ये प्रेम असल्यामुळे पीडित मुलींनीच आरोपीस एस टी स्टँडवर बोलवून माझे आई वडील माझ्या इच्छेविरुद्ध दु दुसरीकडे लग्न करत आहेत, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे असं म्हणून आरोपीला पीडित मुलींनीच पुण्याला घेऊन गेलं होतं. या मुद्द्यावर कोर्टांनी आरोपीस जामिनावर मुक्तता केली. यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार यांनी काम पाहिलं व आरोपी शिवाजी श शरद शिवाजी पवार याच्याकडून मी ॲडव्होकेट सचिन एच इंगळगी यांनी काम पाहिलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.